नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याची प्रेरणा सर्वांनी घ्यावी. आमदार खताळ. पोलीस दलाच्या वतीने एकता दौड स्पर्धेत 1000 विद्यार्थ्यांचा सहभाग. भारताचे कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाची अखंडता आणि एकता अबाधित राखण्यासाठी मोलाचे योगदान दिले. या युग पुरुषांच्या कार्यातून आणि विचारांतून प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीय नागरिकांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा, असे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केले. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर उपविभाग व संगमनेर शहर पोलिसांच्या वतीने आयोजित एकता दौड स्पर्धेचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते झेंडी दाखवून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संगमनेर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपा तालुकाध्यक्ष पायल ताजने तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरदार वल्लभभाई पटेल यांचा एक भारत, एक भारत.
रेडी का सगळे?
स्तरावर आयोजित करण्याचं आदेश केले होते, त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, भाजपाच्या शहर अध्यक्षा ताजने मॅडम, DYSP Kunal Sonawane sir, शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद भाऊ सूर्यवंशी, दिनेश भाऊ फटांगरे व या ठिकाणी उपस्थित सर्व अकॅडमीचे प्रमुख व विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला खूपच अल्प कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला, त्यामुळे आयोजनामध्ये थोडीशी उणीव राहिलेली आहे. बरेचसे नागरिक यायला इच्छुक होते, पण त्यांना कमी कालावधी मिळाल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरीसुद्धा आपण जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो व सर्वांना आपला देश सुरक्षित, एकता, अखंडता कशी राहील यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया व त्या संदर्भात मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यांना ओळखलं जातं. बऱ्याच जणांना माहीत नाही का देशाचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. ते एक वकील होते आणि ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यानंतर खऱ्या अर्थाने जे आपल्या भारताची एकात्मता, अखंडता ज्यांनी टिकवण्याचं काम केलं, जुनागड असेल, काश्मीर असेल, हैदराबाद असेल, हे ज्यावेळेस काही लोकांचा विचार चालला होता हे स्वतंत्र झाले पाहिजे, पाकिस्तान भारत याच्यामध्ये कुठे गेले पाहिजे, त्यावेळेस त्यांनी लोहपुरुष म्हणून जी कणखर भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळं आज आपल्या भारताची एक अखंडता, आज जो आपला भारताचा नकाशा आपण बघतो, तुम्हाला आम्हाला जो अभिमान वाटतो, तर त्यामध्ये खरंच जर त्याचं योगदान असेल तर ते आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांना त्याचं दिलं पाहिजे. निश्चित आजचा चांगला कार्यक्रम झाला आहे. ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो आणि पुढील भरतीसाठी तुम्हाला आपल्या या सरकारच्या कालावधीमध्ये, महायुती सरकारच्या कालावधीमध्ये आदरणीय फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांना प्रत्येकाची काळजी आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येक भागातील विभागातील भरतीसाठी स्वतः सीएम साहेब लक्ष ठेवून असतात. आणि निश्चितच आता जी तुमची पोलीस भरती झालेली आहे, जी घोषणा केली होती ती प्रत्यक्षात आणण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चाललंय. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे आज जे या स्पर्धेत सहभागी झाले होते त्यातीलच भविष्यातील पुढील कालावधीमध्ये पोलीस भरती होऊन पुन्हा आपल्या देशसेवेसाठी सक्रिय राहतील. आपण सर्व पुन्हा इथं आल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद.
जय हिंद करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांक मिळवलेली विद्यार्थिनी आहे वर्षा बाळासाहेब बर्डे. जोरात टाळ्या वाजूया. त्यानंतर प्रथम क्रमांक मिळवले.
सर्व देशातले आपले राज्य आहे त्यांचे पोलीस महासंचालक यांना निर्देश प्राप्त झाले की सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला संपूर्ण देशामध्ये एकता आणि अखंडतेचा संदेश द्यायचा आहे. त्यासाठी आपले अखत्यारीतील सर्व पोलीस स्टेशन आहेत तिथे आपण ही एकता दौड आयोजित करावी. तर आज संपूर्ण देशभरामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या संगमनेर तालुक्यातील 4 पोलीस स्टेशन तसेच अकोले तालुक्यातील 2 पोलीस स्टेशन येथे सुद्धा ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आज आपण इथे मोठ्या संख्येने हजर झालात आणि आगामी काळामध्ये आपली पोलीस भरतीसुद्धा आहे, त्यानिमित्ताने आपली तयारीसुद्धा चालू झालेली आहे. याच्या आधीसुद्धा आपण मातोश्री हॉल येथे एक मार्गदर्शनपर कार्यक्रम आपल्यासाठी आयोजितसुद्धा केलेला होता. तर आगामी काळातसुद्धा आपल्यासाठी एखादा आपण नक्कीच एखादा कार्यक्रम आयोजित करू. आणि त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्येष्ठ नागरिकांचे उत्स्फूर्तपणे सहभागी झाले, तसंच आपला सायकल ग्रुप असेल किंवा महिलांचा ग्रुप असेल हे सुद्धा सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार श्री अमोल भाऊ खताळ हे वेळात वेळ देऊन या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. याचबरोबर पायलताई ताजने, त्याचबरोबर विनोद सूर्यवंशी तसेच दिनेश फटांगरे हे सर्व मान्यवर, त्याचबरोबर.
विद्यार्थी, जोरात टाळ्या वाजूया. सर आहेत का? हा, तुम्ही संगमनेर, संगमनेर, संगमनेर महाविद्यालय आहे, त्याच्यासाठी सुद्धा त्याचंही पोलीस भरतीचं स्वप्न निश्चित पूर्ण हो. आणि सगळे विजेते पुढे या पटकन. चलो, या सगळ्या विजेत्यांचं जोरात टाळ्या वाजून अभिनंदन करूया. यानंतर आपल्याला ग्रुप फोटो सुद्धा घ्यायचा आहे. सर्टिफिकेट्स वाटा पटकन खाली मुलांना. वंदे वंदे सरदार वल्लभभाई पटेल यांचा. एक भारत श्रेष्ठ भारत, एक भारत, एक भारत. जोर से बोलो, हम एक है. जोर से बोलो, जोर से बोलो. ऑडिओ घ्यायला चल. हा, सगळेजण परत एकदा हात वर करून, कायम आपल्या आठवणीत हा व्हिडिओ राहील. तुम्ही पोलीस भरतीत भरती झाले का आम्ही हाच व्हिडिओ स्टेटसला ठेवू. चलो, रेडी आहे का? जोरात हात वर करून मनापासून. हा, भारत माता की वंदे वंदे सरदार वल्लभभाई पटेल यांचा. एक भारत, जोर से बोलो, हम एक है. जोर से बोलो, जोर से बोलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. ज्या पोलीस
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.